शिरपूर तालुका पोलिसांच्या पथकाने शुक्रवारी गुरांची वाहतूक करणाऱ्यांवर कारवाई केल्यानंतर गोतस्करांनी पोलीस पथकावर रात्रीच्या अंधाराचा फायदा घेत तुफान दगडफेक केल्याची धक्कादायक घटना तालुक्यातील पळासनेरजवळ शुक्रवारी रात्री घडली असून या दगडफेकीत गुरांना गोशाळेत नेण्यासाठी पोलिसांनी आणलेला आयशर चालक संदीप भगवान मराठे, राहणार थाळनेर, तालुका शिरपूर हा गंभीर जखमी झाला असून त्यास शहरातील सिद्धिविनायक हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आले आहे. उपचारासाठी शनिवारी दुपारी धुळे येथे रेफर करण्यात आले. मिळालेल्या माहितीनुसार तालुक्यातील पळासनेर शिवारात हेंद्र्यापाडालगत कत्तलीसाठी अवैध वाहतुकीच्या उद्देशाने गोवंश जनावरे नाल्यात बांधून ठेवल्याची गोपनीय माहिती जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांना मिळाल्यावरून तालुका पोलीस ठाण्याच्या पथकाने छापा टाकला असता नाल्यात 60 गोवंश जनावरे आखूड बांधून ठेवल्याचे आढळून आल्याने पथकाने कारवाई केली. दरम्यान कारवाईनंतर पथकाने जनावरांची वाडी येथे रवानगी करण्यासाठी 4 वाहने घटनास्थळी आणून त्यात भरले. त्यातील एक वाहन निघून गेल्यानंतर अचानक अंधारात अज्ञात गोतस्करांनी पथकावर तुफान दगडफेक सुरू केली. त्यात सदर आयशर चालक गंभीर जखमी झाला. पथकाने पळ काढल्याने आणि सुदैवाने वरिष्ठ अधिकारी घटनास्थळावरून निघून गेल्यानंतर दगडफेक झाल्याने मोठी दुर्दैवी घटना टळली आहे. या प्रकरणी तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद करण्यात आला असून पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक सुरेश शिरसाट करीत आहेत. Majha Khandesh News bureau, Shirpur.